राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, पिंपळगाव बसवंत, सोलापूर तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 20 नोव्हेंबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज या बाजारात काही कांद्याच्या भावामध्ये बदल आहे का याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे 478 वाहनांमधून आज कांद्याची आवक पहिल्या सत्रामध्ये आलेली आहे. लाल कांदा आवक यामध्ये 15 वाहन आहेत, तर उन्हाळी कांदा 463 वाहनांची आवक आहे. लाल कांद्याचे भाव जर पाहिले तर 451 रुपये क्विंटलपासून जास्तीत जास्त 1802 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे नवीन लाल कांद्याला बाजार निघाले आहेत. तर सरासरी नवीन कांद्याचा भाव 1301 रुपये क्विंटलपर्यंत निघालेला आहे. उन्हाळी कांदे 500 रुपयापासून 1801 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर सरासरी उन्हाळी कांदे 1400 रुपये क्विंटलपर्यंत आज लासलगाव येथे विकलेले आहेत. मित्रांनो, लासलगाव येथे कांद्याचे भाव आज जर पाहिले तर उन्हाळी कांद्याचे भाव स्थिर आहेत, तर नवीन कांद्याचे भाव आज थोडेसे कमी झालेले आहेत. तर इकडे पिंपळगाव बसमध्ये ते 767 वाहनांमधून कांद्याची आवक ही पहिल्या सत्रामध्ये आलेली होती. 700 रुपयापासून 2600 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले, तर सरासरी कांदा 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. गोल्टी 400 रुपयापासून 900 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. सरासरी 700 रुपये क्विंटलपर्यंत आज पिंपळगाव बसवंत येथे गोल्टी विकलेली आहे. मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे पुन्हा एकदा आज कांद्याचे बाजारभाव कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये कमी झालेले आहेत. तर इकडे सोलापूर येथे 130 गाड्यांची आवक आली होती. जुने कांदे 500 रुपयापासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार विकलेले आहेत. तर नवीन कांदे 400 रुपयापासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकलेले आहेत. मित्रांनो, सोलापूर येथे कांद्याचे भाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर इकडे बेंगलोर येथे 67,373 गोण्यांची आवक झाली होती. यामध्ये नवीन कांद्याची 50,000 प्लस गोण्यांची आवक ही होती. नवीन कांदे 100 रुपयापासून 2400 रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार आज बेंगलोर येथे विकले आहेत. तर महाराष्ट्रातील जुन्या कांद्याचे एक दोन लॉट 2300 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग साईज कांदे 1900 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा 1000 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिस्किट कलर कांदा 1000 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चॉकलेट कलर कांदा 500 रुपयापासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेला आहे. मित्रांनो, बेंगलोर येथेही कांद्याचे भाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळत आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.